हरिओम माऊली. डोक्यावर टिळा केव्हा व कधी, कुठपर्यंत किंवा केव्हापर्यंत लावावा याविषयी थोडक्यात माहिती देतो. माऊली, आपल्या डोक्यावरती टिळा हा चोवीस तास पाहिजे. टिळा तुमचं काही झालं, किती काही प्रॉब्लेम आला तरी देखील हा टिळा लावणे विसरू नये. टिळा हा हिंदू धर्मातील आणि दैविक शास्त्रातील एक महान शास्त्र येते. टिळा हा नेहमी असा लावा की आपण रात्री झोपताना काही लोक पुसून काढतात, तसं पुसायचं नाही, तो लावलेलाच पाहिजे. मित्रांनो, माऊली तुम्हाला असं सांगतो, टिळा बघितला बघितला यमराज देखील परत माघारी फिरतो. टिळ्याचं इतकं महत्त्व आहे, म्हणून हा टिळा नेहमी लावा, न विसरता. तुमच्यावर किती संकट आलं आणि किती दुःख असलं तरी टिळा लावणं विसरू नका. हरिओम माऊली.